कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील लोटे एमआयडीसीमधील मुख्य रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली असून रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे रोज एमआयडीसीमध्ये येणाऱ्या शेकडो कामगारांना या खड्ड्यांमधून प्रवास करताना अनेक अपघातांना सामोरे जावे लागत आहे. दुसऱ्या पाळीतील कामगार जेव्हा कामावरून घरी जात असतात तेव्हा रात्रीचे 11 ते 11:30 झालेले असतात. यावेळी काळोखातून खड्डे दिसले नाही तर अनेक दुचाकी स्वारांचे येथे कोसळून अपघात होतात. एमआयडीसीच्या या मुख्य रस्त्याचे काम 3 वर्षांपूर्वी एका ठेकेदाराने केले होते. मात्र त्या रस्त्याची देखभाल आणि दुरुस्ती त्याची जबाबदारी असून सुद्धा या ठेकेदाराने अद्याप काही केलेले नाही, असा आरोप येथील उद्योजक संघटनेकडून केला जात आहे. आता पुन्हा नव्याने या रस्त्यांची निविदा काढून पक्का डांबरी रस्ता बनवण्याचे काम एका दुसऱ्या ठेकेदाराला दिले आहे. मात्र पाऊस संपल्याशिवाय काम चालू करणार नाही असे ठेकेदाराने सांगितल्यामुळे शेकडो कामगारांना ऑक्टोबरच्या निदान 15 ते 20 तारखेपर्यंत तरी सुखकर प्रवासासाठी वाट पाहावी लागणार आहे.
खेड तालुक्यातली एक नामांकित औद्योगिक वसाहत लोटे MIDC, या MIDCमधील मुख्य रस्ते जे एक्सेल फाटा ते आतली MIDC, त्यानंतर गोंदे फाटा ते MIDC, असे हे जे मुख्य रस्ते आहेत या रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. प्रचंड भले मोठे खड्डे पडलेले आहेत. वारंवार उद्योजक संघटनेने MIDCकडे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे त्याची हे तक्रार करून ते रस्ता दुरुस्तीची मागणी करूनसुद्धा त्यांच्याकडून दुर्लक्ष केलं जात आहे. आणि या परिस्थितीत सर्व कामगारांना कसे आपले जीव मुठीत धरून इथून प्रवास करायला लागतोय ते आपण पाहू शकता. ह्या मुख्य रस्त्याचे काम 3 वर्षापूर्वी एका ठेकेदाराने केलेले होते, परंतु त्यानंतर त्या रस्त्याची देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी त्याची असताना सुद्धा त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि आता पुन्हा नव्याने या ह्याचे एक निविदा काढले गेलेले आहे या रस्त्यांची, मुख्य रस्त्यांची, आणि ते निविदा आता मंजूर होऊन ठेकेदाराला ठेकासुद्धा दिला गेलेला आहे. मात्र ठेकेदार ऑक्टोबर महिन्यात ह्या रस्त्यांची दुरुस्ती करेल असं समजतंय, असं उद्योजक संघटनेकडून समजलेलं आहे. रस्त्यावरून या खड्ड्यांमधून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागणार आहे आणि तोपर्यंत तरी या कामगारांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. प्रमोद आमरे, व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद आमरेसह ज्ञानेश्वर रोकडे, माझे कोकण, लोटे.